विधानसभा मतदारसंघ नाशिक मध्य विभाग उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे प्रचंड मतांनी विजयी झाल्या. हा आमदार सुज्ञ आमदार मतदारसंघातून या सीमाताई हिरे यांनी केलेल्या कामाचा आढावा बघता आणि यापूर्वी त्याच प्रभागातून आमदार होऊन पुन्हा एकदा त्या विजयी झाल्या आणि भाजप कमळ निशाणीवरती मोठ्या विजयाने निवडून आल्या. या प्रसंगी ढोलताशाच्या गजरात व भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते या विजयात सहभागी होऊन आनंद उत्सव साजरा करताना दिसत आहेत. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
लीड मिळेल असं वाटलं होतं?
एवढा लीड मिळेल असं अपेक्षित तसं नव्हतं खूप, म्हणजे 30पर्यंत आम्ही 25 ते 30 या दरम्यान आम्ही अपेक्षित होतो, परंतु आता जवळपास 15-16व्याच फेरीत आता आपण हा लीड गाठलेला आहे, त्याच्याही पुढे गेलेलो आहे. त्यामुळे निश्चितच मतदारांचा कौल हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे आणि त्यांनी प्रचंड असा विश्वास माझ्यावर दाखवला, त्याबद्दल सगळ्या मतदारांचं, आमच्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळे पदाधिकारी, सगळे नातेवाईक, सर्वजण झटून मेहनत हे गेल्या महिनाभरापासून करत होते. प्रत्येकाच्या प्रयत्नाला हे यश आलेलं आहे असं मी म्हणेन.
ओके ताई.